देखा तुम्ही पूर्ण कमत ना काड्या राहिलात वावरा या देखा या. तर आम्ही आज जाई राही ना मस्तपैकी रस्ता बिस्ता पूर्ण डायरेक्ट पाणी ना पण वावर येतात तुम्ही धरण वय घ्या, धरण मिनी डॅम आहे घ्या. एवढा पाणी कंटिन्यू चाली राही ना आपला आदिवासी पट्टा मग डांग भाग मग तुम्ही देखू शकता सव पूर्ण डांग एरियावर. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राही गाईज. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि व्हिडिओला आपण सुरुवात करेल साडे दहा वाजता. आपण जाय ना वावर मग मस्त कंटिन्यू दोन दिवस पे पाणी चालू रात दिवस. आणि आज थोडासा कमी होईना त्यामुळे मग आम्ही होणार वावरकडं आणि धरणकडं बी आपला मोटरी वगैरे उचला नाही त्या आपण देखील आहे ना, फक्त उचला ना का नाही. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. तुम्ही त्या चॅनलवर नवीन असता प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर जा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर दे. तर चला मग देखा मग अंगला बाग पावसाळा मग काय कोणी जास्त निघत नाही, आम्ही निघणार जमतेम. तो गाइस आप देख सकते हो हमारा प्रोजेक्ट का हाल. तर वाराने पुरा बारा वाजार दिल शेतस ही मासा चढ राही ना ट्रेनी. तर पूर्ण आपला गांडूळ खातो डार्क काकड्या वादलत काकड्या ते दया. त्यानंतर कलिंगड बी होतात म्हणा अशा आलत वैरालशे. आपला डायरेक्ट प्रोजेक्ट महिला गांडूळ अशा देखा ना डायरेक्ट जामून खालवर चढी गेला. आणि आपला जामून बी नाही पेक्षा ना बराच येईल. तर आपी येलो जर धरणकडं, तर धरण बी पुरा भरा लटकेलं गाईज एवढा ना. आणि वाट धरी केकडा चढी राहणार आता डायरेक्ट सुरुवात व्हायनी पाऊस सुटला तरी. तर बापरे बेकार धरण भरीव ना मंडळी हो. आणि वाट धरी पाच कवडा चालू देख या. तर ना आपली मोटर भाई आता थोडी उचलीस नाही ना मग वर वर कर द्यायचं, कारण सांगता येत नाही पाणी जंग सुरुवात आहे ना, ना एक रात मग सुद्धा धरण भरी जा एवढी पाणी कॅपॅसिटी अंग. बागलांच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढल्याने धरण गवागप भरून आले. बरोबर नाही गाईज? तर चालेल मग मी मोटर उचलू वायर बिअर. तर मग पाईपला धरेल बाग बाग या मा बे शूटिंग नाद मग माग बिंग पडनाव ना मागला भेजा खा बारीक होई जाय अंगवर तरी देतात. तर थवा तट एकदम हळू मग पाईप ना असे तर म्हणजे टेन्शन राहणार नाही. कशा मंडळी पाणी जर वाहणार ना तर ना भरायला काहीच टाइम लागत नाही, कारण गाळच एवढा भरेल ना त्यामुळे लगेच पाणी भरी आहे. त्यामुळे मग थोडा आपण आपली जेम राहायला पाहिजे, कारण एक टाइम पाणी लागणार तर आपण काय घरमध्ये बाहेर निघत नाही. आज जमते म्हणून आपण त्यामुळे माहिती थोडी वर उचलीत आहे तिथे काय टेन्शन राहत नाही. ते धाना ते काढ ती जलपरी आपलीच त्याला काय त्याला अजिबात टेन्शन, जशा फुगून आणा तशा फक्त पाईपला धरी अशा मागं वळत राहणार, वायर आणि पाईप बस, दुसरा काहीच नाही. हे आलं तर आणि पाणी थोडासा कमी होईना त्यामुळे मग आम्ही तोपर्यंत घर जायचं, कारण की आपला भाऊ साला जावा मुल्हेर ते काल दिन आठ आठ केलं ना त्यामुळे. तर अशी गोष्ट. आणि मासाचं काय म्हणजे आबाला मासा धरायला जाण होतात, पण ती मानला ना जास्त म्हणजे पाणी ना पडना पण ना पुरा अशा त्या पाजा वाहता ना अशा धरण जाताना गबागब गबागब ना तो मग त्या मासा वर चढतात, तो धरण पक्की मजा ये. पण ती मानला ना त्या पाजा जायच नाही राहणार धरण, मग आता नावीलाच आहे ना का नाही, बरोबर नाही. त्यामुळे मग आम्ही गेला नाही. मग आता आम्ही डायरेक्ट काय निर्णय काय लिहिता, मोटर उचलेली दी देखील लिहिता आणि एठही डॅम देखील लिहिता आपण, त्यामुळे मग आता घर जाय राहणार, बरोबर नाही, अशी गोष्ट. तशी कंटिन्यू लागेल आपल्याला अजून बराच कट करता ना दिवसभर, मग काय हो काय नाही ते तुम्ही नक्की देखत राहा. पाणी उघडणार आणि मै उन्हावट आपली गावना जो लवणी आहे ना त्याला, तर मै अचानक देखा तुम्हाला बी देखाडू गाईज, डायरेक्ट मासा चढी राहणार मासा, हे ते काय मळ्या कवड्या लागेल अमेझिंग. ते साधा मोठला मोठला मळ्यात का एक नंबर. तर गाईज आपण जायला ना मस्तपैकी डोंगरवर, आणि डोंगरवरला नजारा कशा काय दिसत, व्ह्यूज कशा भारी दिसना ती तुम्हाला आज मग व्हिडिओमध्ये काढणार होतं. तर कंटिन्यू लागी राहा, आपण डायरेक्ट जाणं होता त्यांना. देखा तुम्ही तर त्यांना पूर्ण भारी एकदम मस्त एक टेम्पल आहे दुर्गा माताना, त्यानंतर आपला बगळाना टॅचू. तर आपण चढायला सुरुवात कर दिलं गाईज, आणि आपण आज ना एकटाच होता आणि घर बशी बशी बोर हो अपेक्षे, तर फिरेल चांगला राहा आणि ना नेचरना आनंद लिहायला मला इतका भारी वाटा ना एकदम. आणि तुम्ही संग आपला अनुभव शेअर करासाठी ना सुपर वाटणार सुपर. आणि देखील तुम्ही आपला गावना व्ह्यूज थोडा थोडा दिशी राही ना, आणि आपण ना अंग डोंगर चढायला सुरुवात करीत येईल, तर एक नंबर अशा वाट. तर कंटिन्यू लागी राय गाईज. तर मला थोडा दम भरी लागा, कारण कशा महिना शूटिंग निनाद मग थोडाफार मोबाईल ते देवाना आणि पुरा पळत जावाना येवाना पळत जावाना मोबाईल लेवाना अशी गोष्ट होय. आणि त्यानंतर या साईडने नजारा तुम्हाला देखाते, त्या साईडला मोहळांगी आणि आपला डॅमना नजारा थोडाफार दिसायला लागी जायला. आणि हवा बी जोरदार चालू आहे, आवाज चांगला उन्हाने तर सॉरी मॅनेज करले जा, पण फिरा.
तर फायनली मंडळी आपण डायरेक्ट इला गेलो जर रस्त्यावर जो ते खाडी ना तो मंदिर दुर्गा माता मंदिर आणि ते फायनली आपण इला गेलो देखील हवं मंदिर. आणि त्यानंतर मंगळाचा टॅचू एक नंबर व्ह्यू जर आहे तिथं तुम्हाला माहिती ते काढायला प्रयत्न करू. म्हणजे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला ना प्लीज लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला भुलाशाल नको. आणि आपल्या मित्र मैत्रिणी साला कुटुंब साला कोणाला बी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. तुम्हाला जेवढा सपोर्ट आहे ना ना तेवढा मला व्हिडिओ बनवायला, त्यानंतर तुम्ही सगळं आपला अनुभव शेअर करायला एवढी मजा आहे ना, जबरदस्त मजा आहे. आणि तुम्हाला आज ना नजारा एक नंबर देखाडू, एक नंबर. आपला फिराय फिराय जायला आणि आता आपण घर जाऊन टायमिंग होई जायला, कारण बराच टाइम होई जायला. गाय जणी ना वर आहे तंग म्हणजे तंग पाणी राही ना वर आहे, त्यामुळे आम्हाला लवकर पळणार पडणार, कारण कशा भिजी भिजी गेला तर मग ना नावीला जर तब्येत बिघडू शक. आणि ऑलरेडी महिना हिवळी मका जायलो, हवा एवढी जोरात हवा चालू ना, जबरदस्त जोरात हवा चालू राहिली. तुम्हाला व्हिडिओ मग आवाज येवा, जबरदस्त हवा चालू राहिली. तर चालेल मग गाईज, हवं आता आज ना व्हिडिओ कशा काय वाटणार तुम्हाला, जर आवडणार हवा तर एक लाईक नक्की करजा. आणि आपण जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल होवा सबस्क्राईब करेल नसो आता प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर द्या. तर चालेल मग भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजीला टेक केअर, बाय बाय. पटापट बोलणार ना मला ती पटपट बोलायची सवय, काही शब्द बोबडाय जातात तर तुम्ही समजिले जा, आपला जर पोऱ्या समजीसने मित्र मैत्रीण काय जी एक्स वाय झेड समजीसने ऐकले जा. तर चालेल मग भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ल्या.